Ram Ram. Shobha Kale blog YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, माझे सकाळचे सगळे कामं आवरून झाले. आता आपल्याला मला जायचं आहे दुकानाकडं. दुकानाकडं झाडझोड टापण टिपण लावायची आहे, कारण आमचे बाबा एकटेच दुकानात आहे, त्यांना एकट्याला जमत नाही. तशी पोरगी आहे ती मदतीला. पोरगं गेले पंधरा दिवस फिरायला आणि आज एवढे कामं आहे, खूप कामं, म्हणजे तुम्हाला मी काय सांगू. आता बघतालच तुम्ही. मग तर बँकेत जायचे, एक दोन ठिकाणी जायचे, बँकेमध्ये जायचे, अजून दुसरे पण कामं आहे, त्याचे व्हिडिओ नाही बनवणार मी, ते पण कामं करायची आहे मला. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, मग तिथून आले आपण स्वयंपाक करू. तर सगळ्यांना राम राम. आणि ज्यांनी माझे व्हिडिओ सबस्क्राईब केले आता त्यांचे मी लाख लाख धन्यवाद मानते. <clears throat> दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, हे बघा, मी काय अजून म्हणजे चालू चालू शिकते. कुठेही कोणी माणूस आईच्या पोटात काही शिकत नाही. आता एवढ्या वयामध्ये मी एवढं सरस शिकते. यूट्यूबला व्हिडिओ कसे टाकायचे, काय करायचं, दुकानात पोरं येतात ना तर त्यांच्याकडून मी शिकून घेते, दुकानाकडे लक्ष देते, इकडे शिकते. आता पोरगं पंधरा दिवस फिरायला गेले, तुम्ही मला सांगा आता व्हिडिओ कोणी टाकायचे, कॅप्शन कोणी टाकायचं. आता माझे व्हिडिओ बी येत नसतील किंवा आवडत नसेल बराबर, तर मी परिपूर्ण शिकल आणि इथून पुढं माझे ना परिपूर्ण व्हिडिओ येत जातील मैत्रिणींनो तुम्हाला. तर चला ठीक आहे, राम राम सगळ्यांना.
आता बँकेचं काम करायचं, किती वेळ लागणार?
बघू ना तिथं आता बँकेत किती वेळ लागतो तो. मैत्रिणींनो, मी सकाळी घरातून दहा वाजता गेलेले होते. आता वाजले साडेतीन. मी साडेतीनला घरी आले. आज स्वयंपाक केला नाही, काही नाही. आणि दुसरी गोष्ट, खूप कामं होते माझ्या मागं. बँकेत जायचं होतं, बँकेतलं काम केलं तरी अजून एका बँकेत हप्ता भरायचा होता, तिकडं नाही गेले. आणि पोलीस स्टेशनला गेले होते बँकेतून, तशीच मी तिकडं पोलीस स्टेशनला गेले. मैत्रिणींनो, आमच्या एक ठिकाणी खूप आड मोठं काम अडकलं आहे, तर त्याची कंप्लेंट द्यायला गेले होते मी. आता तिथं मला दोन तीन तास लागले पोलीस स्टेशनला. मग येता येता सव्वा दोन वाजले. तो स्वयंपाक केलेला नव्हता. मग एक ठिकाणी आमच्या ठिकाणी एक ठिकाणी ओळख आहे, तिथं ना आम्ही फोन केला त्यांना, म्हटलं मला ना थोडं बाहेर आलेली मी, वेळ होईल मला, तर स्वयंपाक बाबापुरता डबा पाठवून द्या. मग त्यांनी बघा माझाही डबा पाठवून दिला बिचारीने आणि बाबाचाही दिला. म्हटलं बाबापुरताच पाठवून द्या, माझं काही नाही मैत्रिणी, मी दिवस दिवसभर उपाशी राहते, मला सवय आहे. तर मग आमच्या बाबाला भुकाची दम नाही निघत, तर त्यांनी काय केलं, दोघापुरता डबा पाठवून दिला. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, मला कमेंट आलेली आहे का ताईची, तर ताई सॉरी, आम्ही फिरायला जाणार नाही, माझा मुलगा गेलेला आहे फिरायला. म्हणजे माझं बोलणं तुम्हाला समजलं नसेल, तर तो गेलेला आहे बारा तेरा दिवस फिरायला. ताई मी एवढं दुकान सोडून बारा तेरा दिवस आत्ता तर फिरायला नाही जाऊ शकत. जेव्हा सून बिन आली का तेव्हा मग बघू, मग तेव्हा जाईन फिरायला. पण आत्ता सध्या तर एवढं सगळं कोणाच्या भरोशा सोडून मी जाऊ शकत नाही. तर चला ठीक आहे, मैत्रिणींनो, आता खाते दोन तीन घास, पाच दहा मिनटं पडते आणि मग नंतर परत दुकानात जाऊ.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
मैत्रिणींनो, आता वाजले साडेनऊ. मी साडेनऊला आले घरी. आता आज दिवसभर स्वयंपाक केलेला नाही, कारण खूप धावपळ झाली माझी आज एकटीची आणि मी दिवसभर जेवलेली नाही आहे. फक्त सफरचंद, केळ वगैरे तेवढं खाल्लं होतं, तेवढंच बास, कारण जेवणाचा टाईम निघून गेलेला होता, भूक मोड झाली होती, मग त्याच्यामुळं जेवण गेलं नाही. आणि मग त्यांनी ते चपात्या तिकडून मागवलेल्या होत्या ना, त्या चपात्या आता त्यांना आहेत. आता पिठलं करते जराशी आणि ते पिठलं दूध, त्यांना दूध आणि पिठलं आवडत आहे आणि मग मला मॅगी करून खाते मी. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आजचे माझे दिवसभराचे इतके कामं झाले ना, खूप धावपळ झाली. नंतर शेपूची भाजी करायची होती मला छान आज मस्त, ती पण केली नाही. तर चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मी असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईन तुम्हाला. तर चला ठीक आहे, आता उद्या मस्त आपण शेपूची भाजी बनवू. तर शुभरात्री सगळ्यांना.